बरं ते गावाचं जाऊ द्या. आ, पोरगा कधी आला शाळावरनं?
झालं आठ दिवस झालं बघा.
बरं मग आता परत कधी जाणार आहे?
आता अजून कशाला लावून द्यायचं?
का हो, शाळा शिकलेली काय अंगावर पडती होय? अहो त्या गावातल्या गावगुंडाच्या नादाला लागण्यापरी तिकडंच शाळा शिकलेला बरं नव्हता.
ते बी खरं आहे नाना, पण पैका नको का? आम्ही आता म्हातारं झालो, काय भरोसा, पिकलं पान कवाही गळून पडल, तवा आपल्या जवळच राहिलेला बरा.
हा म्हणजे हिंदूराव जवळच राहिला म्हणजे दोन वेळच्या जेवणाची तर आपली सोय झाली असंच नव का?
अहो नाना, दोन घास काय कुठेही खायला मिळतील हो, त्यातच समाधान मानायचं. पण नाना एक गोष्ट सांगू का? अहो पोरगा कसा निघतोय याचच मला भ्या पडले बघा. अहो त्या पाटलासारखा आणि सरपंचासारखा निघाला तर काय घ्यायचं? अहो त्या रकमीच्या नादाला लागला ना तर आणि कुणाच्या नादाला लागला तर म्हातारपणी आमची आबरू जायची बघा नाना. पण त्यातच तो आता त्या सर्जीरावच्या नादाला लागलाय म्हणे. अहो व्यसन करणं त्या सर्जीरावच्या पाचवीलाच पुंजले नाही बघा. अहो बाईपासनं बाटलीपर्यंत व्यसनात तो तरबेत आहे नाना.
छा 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 छा. अहो हिंदूराव अजिबात तसं कधी व्हायचं नाही बघा. अहो बाजीराव म्हणजे तुमच्या पोटाला रत्न जन्मलंय बघा. आताच्या पोरांची कालेजातच लाख लपडी असतात, पण बाजीरावानं वाकडं पाऊल टाकलेलं मी कधी ऐकलं नाही बघा.
खरं छा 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 नाना, माझा पोरगा असा वाईट कधीच वागणार नाही. पण नाना हे गाव या तरच आहे म्हणून म्हणतो. पण नाना म्या बी एक मनात न्यारच योजलं बघा. अहो एवढं दोन महिने गेलं की त्याचं उरकून टाकावं म्हणतो नाना.
हा
एकदा का त्याचं दोनाचं चार हात झालं की माझ्या मागची दगदग केली बघा नाना.
वा वा हिंदूराव अगदी माझ्या मनासारखं बोलला. आता मीच बोलणार होतो पण कसं बोलावं म्हणून मी गप बसलो. हिंदूराव तुम्ही म्हणताय तर त्याचं टाका एकदा उरकून.
अहो नाना, तुमच्यासारख्याची साथ असल्या बिगार आम्ही काय करणार? तवा बघा एखादी फक्कडशी पोरगी आणि टाकू एकदाच उरकून.
शाळा शिकलेली न पण
पण शाळा शिकलेली नको बरं का.
अहो शाळा शिकलेली असली म्हणून काय झालं? हे बघा हिंदुराव, आता सगळं नवीनच आलंय, तवा पोरगी बी शिकलेलीच बरी.
खरं आहे.
आणि हे बघा, हिशोब गोचीड पैसा सगळा आता बायकाजवळच असतोय ना बघा, तवा पोरगी शाळा शिकलेलीच बरी.
अहो नाना, अहो नाना, शाळा शिकलेली पोरगी तर अजिबात नको बघा. आम्ही शेतकरी माणसं शेतावर राब राब राबणार. आजकालच्या पोरी काय शेतात काम करणार आहेत होय? अहो गोल साडी, नाना खोडी आणि त्या जरा मोरत गेलेल्या असत्यात बघा नाना.
काय बोलताय हिंदुराव? अहो शाळा शिकलेल्या मोहर गेलेल्या असते त्या, आणि अडाणी काय मागं असते त्या वय. आता आपल्याच गावातली ती रत्नी बघा, अहो ती काय शाळा शिकली आहे वय.
खरं.
हे बघा हिंदुराव, मुळात वळण ती वळण आणि संस्कार ती संस्कार चांगला असावा बघा. मग शाळा शिकलेली असू द्या नाहीतर अडाणी असू द्या.
अहो नाना, तुम्हाला पसंत असलेली पोरगी आम्हाला बी पसंत आहे समजा की.
आता हे काय बोलणं झालं वय हिंदुराव? अहो आ, आता माझी एकुलती एक लेक हौसा, मी तिला बाजीरावाच्या पदरात बांधावं म्हणतो या.
खरं आहे, खरं आहे,
आता तुम्हाला उघडच बोलतो की. आणि हे बघा, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जास्त शाळा बी शिकलेली नाही.
खरं आहे, खरं आहे. तेव्हा आता अजून बघत काय बसायचं, एखादा चांगला दिवस बघू आणि नेसवू लुगडं.
बाय झालं.